नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जनतेची सर्वाधिक पसंती, शालिनीताई मनसुख वाबळे फिक्स उमेदवार. प्रभाग क्रमांक 3च्या विकासात्मक स्वप्नांसाठी माजी सैनिक वाबळे परिवार तत्पर असल्याबद्दल नागरिक समाधानी. देशसेवा आणि सामाजिक विकासाचा समन्वय साधून अहिल्यानगर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 3चा चेहरा मोहरा बदलण्याचे स्वप्न उराशी बाळगून सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख पाटीलराव वाबळे यांचा परिवार सर्वसामान्य जनतेच्या मनातील आयडॉल बनला आहे. मनपाच्या महिला सफाई कर्मचारी यांच्याबद्दलही माजी सैनिक मनसुख वाबळे परिवाराची सहानुभूती असून त्यांच्यासाठी सुद्धा वेळोवेळी विशेष उपक्रम ते राबवत असतात. पैकी दिवाळीचं फराळ, कपडे आणि बोनस देऊन त्यांनी या परिवाराची दिवाळी गोड केली असल्याचे दिसून आले. प्रशासकीय कामाचा प्रचंड अनुभव आणि सामाजिक भान व कर्तृत्वाची जाण असणारे व्यक्तिमत्व सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख वाबळे यांच्या पत्नी समाजसेविका शालिनीताई मनसुख वाबळे यांची प्रभाग क्रमांक 3 मध्ये जोरदार चर्चा असून माजी शिक्षिका रत्ना परदेशी यांनी वाबळे परिवाराबाबत विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार, मी रत्ना सुभाषसिंह परदेशी, वॉर्ड नंबर 3ची रहिवासी आहे. मी इथे आम्ही गेल्या 40 वर्षापासून राहतो आहे. या वॉर्डाच्या बऱ्याच अडचणी आहेत, काही सोडवल्या गेल्यात, काही सोडवायच्या आहेत आणि त्यासाठी चांगल्या उमेदवाराची आणि काम करणाऱ्या उमेदवारांची खूप गरज आहे. आणि यावेळेस मनसुख वाबळे व शालिनीताई वाबळे ह्या आमच्या वॉर्डातून उभ्या राहत आहेत असं कळलं मला. त्यामुळे मला खूप आनंद झाला व यांनी समाजासाठी केलेल्या कार्याची परतफेड म्हणून समाजाने त्यांना निवडून देऊन पुढील 5 वर्षासाठी त्यांना चांगल्या काम करण्याची परत संधी द्यावी आणि या कार्यात त्यांना खूप चांगली प्रगती होऊन त्यांनी आमची पण प्रगती करावी, वॉर्डचे सगळ्या अडचणी सोडवाव्यात, त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, Shrigonda.